तर मनसे नेते Prakash Mahajan यांनी मुंबई शिवतीर्थ इथं अमित ठाकरेंची भेट घेतली आहे. या भेटीनंतर आपली नाराजी दूर झाली असून मनसेसाठी पूर्वीसारख्या उत्साहानं काम करणार असल्याचं महाजन यांनी सांगितलंय. इगतपुरीतील शिबिराला बोलवलं नसल्यानं महाजन नाराज झाले होते, मात्र काही भूमिका विचारून घ्यायला पाहिजे होत्या असं महाजनांनी म्हटलंय. तर महाजनांची या संदर्भात संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा इगतपुरीत शिबिर झालं होतं आणि त्या शिबिराला प्रवक्ते Prakash Mahajan यांना बोलावण्यात आलं नव्हतं, त्यामुळे त्यांनी उघड नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर मात्र या नाराजीचं नंतर अमित ठाकरे यांनी फोन केला, आज त्यांची भेट झाली, नेमकं काय झालं विचारूया. सर, झी चोवीस तासमध्ये स्वागत. उघड नाराजी व्यक्त केली होती, नेमकी कशामुळे ही नाराजी होती आणि आज भेट झाली, काय झालं?
कधी कधी काय असं वाटतं की आपल्याला डावललं जातं, खरंच ते डावललं कधी कधी जातं, कधी कधी दोन्ही बाजूचे ते समज गैरसमज होतात. मी स्पष्टपणे काही गोष्टी बोललो, त्यांनी माझ्याशी स्पष्टपणे काही गोष्टी बोलल्या आणि त्याच्यातून एक सुसंवाद निर्माण झाला. सगळ्यात या गोष्टीचा मला आनंद आहे की एवढ्या तरुण वयात समोरच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांचं ऐकून घ्यायची मनस्थिती शांतपणे हे असल्यामुळं मला असं वाटतं की पक्षात आता आम्हाला एक व्यासपीठ मिळालेलं आहे की आम्हाला काही गोष्ट बोलायची असली तर आम्ही आम्ही जी जो बोलू शकतो.
हम्म.
आणि मी त्यांना तशी विनंती केली की हे व्यासपीठ असंच राहू द्या. कधी कधी आम्हाला राजकीय विषय असतो, मला असं वाटतं की पक्षाने ही भूमिका घ्यावी, तर आम्ही ते साहेबाजवळ बोलून दाखवू, त्याच्यातून जी काही पक्ष भूमिका घेईल ती भूमिका आम्ही प्रकर्षाने समोर मांडू.
हम्म. परंतु जे नाराजी ज्या कारणासाठी होती ते दूर झालं का?
निश्चित दूर झाला.
यापुढे सुद्धा मनसेची भूमिका माध्यमामध्ये असेल किंवा लोकांसमोर असेल त्याच पद्धतीने मांडलं.
मी दुसरी कुणाची भूमिका मांडूच शकत नाही ना. <laughs> मनसेच्या विरुद्ध कोणी बोलणार असलं तर माझ्याकडे कुठलंही पद नसलं तर मी त्याच्या विरुद्ध पुन्हा उभा राहीन. तुम्हाला माहिती मी कुणाविरुद्ध मनसेसाठी उभा राहू शकतो आणि त्यांची तोंड देखील बंद करू शकतो. तो Prakash Mahajan भविष्यात सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल.
Video journalist Siddhesh Manoj Kulkarni, Zee Media, Mumbai.